नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या exploringjayantsarangच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आलो आहे नितीशच्या घरी. हे बघा, नितीशचं घर आहे. अ, यायचा प्लॅन म्हणजे तो बोललेला की अ, त्यांच्याच फ्रेंड्स त्यांच्याच फ्रेंड लोकांमध्ये अ, एकाची बस आहे, तर ती गणपतीला आपले चाकरपाणी आहे, चाकरमानी आहेत, ते गणपतीला आपल्या गावी जातात, बरोबर. तर त्यांच्यासाठी ते खास ब्लॉग आहे. तर अ, ती बस आहे ती नवीन आहे, पण से तुम्हाला ड्राईव्ह पण सेफ भेटेल आणि प्रवास पण तुमचा चांगला होईल त्या बसने. तर त्याच्यासाठीच तुम्हाला मी तो ती जी बस आहे ती बस तुम्हाला दाखवायची आहे आणि त्याचा रेट बीट सगळं तुम्हाला समजेल डिस्क्रिप्शनमध्ये आणि सगळं काही कळेल. तर त्याच्यासाठी तुम्हाला बस बघावी लागेल. तर माझ्यासोबत अं, माझ्या व्हिडिओसोबत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया आपण त्या बसकडे. पण फायनली आता निघालो त्या स्पॉटला जायला, जिकडे आपल्या गणपतीला जे आपले चाकरमानी आहेत गावी जाणारे, त्यांच्यासाठी आपण त्या बसचा व्हिडिओ करणार आहोत. तर ती बस तुम्हाला बघावी लागेल आणि त्यानंतर जे पुढचा जो मालक आहे त्याच्याकडून आपल्याला डिटेल्स कळेलच काय ती. तर ते जे मालक आहेत ते यांचे फ्रेंड आहेत, हे बघा नितीश राव यांचे फ्रेंड आहेत. तर आपण तो बोलला चल एक व्हिडिओ करूया, तसं आपण त्याच्यासाठी म्हणून आपण चाललो आपण ब्लॉग करायला. तर तुम्हाला पण कळेल. आणि ज्यांना यांना तिकीट नाही भेटत, म्हणजे आता ट्रेन तर म्हणा, ट्रेनची बुकिंग तर एका म्हणजे तीस सेकंद दहा सेकंदात फुल होतं. म्हणजे विचार करा मग बाकीच्या पब्लिकचं काय करणार. कोकणात जाणारा माणूस खूप आहे, तर बसेसचं पण भेटतात, पण पैसे पण किती, एका एका आता सीझनला दोन हजार रुपये तिकीट, नॉन ए सीचं सतराशे अठराशे. म्हणजे मग ही त्यातल्या त्यात ही एक बस आम्ही आता काढली आहे त्यांच्या नितीशच्या मित्राने. तर ती राहुल टूर्स अँड ट्रॅव्हल्स मधूनच ती एक बस आता आपण ही करत आहोत. तर खास करून आपल्या गणपतीला जाणारे आपले जे चाकरमानी आहेत कोकणातले, त्यांच्यासाठी खास आहे. तर मुंबई ते रत्नागिरी आणि आणि मुंबई ते कुडाळ असे दोन प्रकारे बसेस आहेत. तर आपण तिकडेच चाललो, तिकडे आपल्या बस बघितलं समजेलच. आणि आपले रेट पण चांगले, रिजनेबल, सीझन असला तरी पण रेट आपले त्यातल्या त्यात चांगले आहेत. तर तुम्ही ट्राय करू शकता. आणि मी सगळंच तिकडची डिटेल्स पूर्ण घेईनच, तर तुम्ही व्हिडिओसोबत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. हां, आईचा फोन आला. त्या स्पॉटला आलेलो आहोत. हे जे पाठी बस आहेत ते स्कूल बस आहेत सगळे, आणि आपल्या मागे जी बस आहे गायत्री बस, तेव्हा दोन बस आहेत. तर त्याच्यामुळे आपण आता तो ब्लॉग करणार आहोत. तुम्हाला तो व्हिडिओ दाखवायचा आहे. ते आता बस बाहेर काढतायत. ही बघा बस बाहेर काढतात, ही गायत्री बस आहे. ड्रायव्हर आणि क्लीनर आतमध्ये जातात. तर बस आता इथे मध्ये लावतील. ही आपली गाडी नितीश, गाडी आपली बाहेर काढतायत. ड्रायव्हर आहे तो जरा हौशी आहे ड्रायव्हर, त्याच्यामुळे गाडी तोच बाहेर काढतोय.
हे आपली पूर्ण गाडी आहे बघा, गायत्री गायत्री ट्रॅव्हल्स. काय ना आवाज नॉईज आहे. गायत्री आहे, गायत्री ट्रॅव्हल्स. हे बघा, ते नंबर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. गाडी वरती सामान ठेवण्यासाठी कॅरियर पण आहे. आताचे कॅरियर बंद झालेत, तर ट्रॅव्हल्स लोकांना असतात. एस टी महामंडळाला आता कॅरियर बंद झालेत. गायत्री ट्रॅव्हल्स हे बघा, ईमेल I D पण आहे. गोल्डन एच आर कंपनीची बस आहे. बघा, पूर्ण आपली गाडी आहे. ड्रायव्हर्स येतात आपले. बघा, पूर्ण आपली गाडी आहे. गाडी तुम्ही बाहेरून बघितली, आता आतून दाखवतो तुम्हाला गाडी कशी आहे. नंबर पण भारी आहे, डबल एट डबल थ्री. मित्रांनो, आता गाडीच्या आतमध्ये आपण जातो. डबल डोरवाला आपला हे आहे, गेट आहे, तो डबल डोरवाला आहे. केबिन आहे, केबिनचा पार्ट चांगला आहे, म्हणजे बसण्यासाठी वगैरे तीन चार जण बसतील असे आपले केबिन आहे, ड्रायव्हर केबिन.
काय विचारू करू मग? काय करू? हा करा.
आणि हे आपले सीट्स आहेत, पुश बॅक सीट. ते आपल्याला हे बघा असं बटन दिलेलं आहे, पुश बॅक होऊ शकतात सीट. वरती स्पेस आहे कॅरियरचा, तो चांगला वाटतो मला बाकीच्या बसेसपेक्षा. म्हणजे असतात चांगले, पण ही बस छोटी असली तरी पण याचा स्पेस खूप आहे वरती कॅरियरला. स्पीकर पण आहे ते बघा. सीटमध्ये स्पेस मेन म्हणजे माणसांना त्रास असतो तो आपला पाय पसरवण्यासाठी, तो स्पेस मला जास्त दिसतोय, खूप आहे. बस तर आहे चांगली आणि सीट पण चांगलं दिसतात. पडदे पण आहेत खूप, प्रत्येक विंडोला पडदे.
ओव्हरऑल गाडी पूर्ण नवीन आहे, एकच वर्ष
आणि गाडी पण नवर नवीनच आहे, त्याला हँडल पण आहे वरती पकडण्यासाठी. काय तर दांडाच असतो फक्त, त्याला हँडल पण दिलेत पकडण्यासाठी. तर ओव्हरऑल पार्टी बघूया जरा कसं वाटतं.
Last seat last
party last seat जी मेन असते ना ती जरा कंजेस्टेड असते, पण इथे मला खूप चांगलं वाटतं की इथे स्पेस जास्त आहे. हे बघा पूर्ण टेकण्यासाठी म्हणजे हे बघा पाय बिडे पूर्णपणे.
हा आता आपल्या
आता इकडे पण बसून दाखवतो, इकडून पण बस पूर्ण पाय मस्त आहे. म्हणजे लास्टच्या सीटला मी बसलोय तरी मला बरं वाटतंय असायला. नाही तर दुसऱ्या बसेस असतात त्यांना कंजेस्टेड वाटतं पूर्ण. चार्जिंग पण आपल्याला हे बघा दिलेले आहेत. ते हे बटन कुठलं आहे? त्याचं बटन आहे का?
हा असेल.
हां, इथे चार्जिंग पण आहे, इथे टायमिंग आहे आणि आपलं वाटतं तो केबिनचं आहे. तर ओव्हरऑल बस तर मला चांगली वाटली आहे. तुम्हाला आवडली असेल तर बघा, like करा व्हिडिओला. आणि ड्रायव्हरची सीट तर तुम्हाला पहिलीच मी दाखवली.
आणि लवकरात लवकर सीट बुक करा.
हां, हे बघा ही ड्रायव्हरची सीट. बाकी इथे तीन चार जण आरामात बसले असं मला तर वाटतं केबिनमध्ये.
इथे किती परमिशन आहे इथे बसायला देतात? दोन दोन जण बसू शकतात.
इथे किती दोन जण बसू शकतात ना, म्हणजे क्लीनर पकडून, क्लीनर आणि प्लस दोन पर्सन बसू शकतात ना. चांगलं आहे.
म्हणजे जो झोपणार नाही ना तो बसू शकतो, बाकी बसू शकतो.
हां, तो बसू शकतो. हां बरोबर, नाही तेच तेच तर पाहिजे.
आणि कोणाला एकट्याला आराम करायचा असेल, झोपायचं असेल ना, तो झोपू शकतो.
हां हां, झोपू शकतो. चांगलं आहे, चांगलं आहे. लायटिंग पण आहे, एल ई डी लायटिंग पण आहे आपलं. चला, ओव्हरऑल बस मला चांगली वाटली. तर नाही बघा, ही दुसरी बस आहे थ्री बाय टू. ह्याच्यात फिफ्टी पन्नास ना, पन्नास सीट आहेत.
हा पन्नास.
हे बघा, हे पन्नास सीट आहे.
तसं तर बावन्न बसतात आपल्या इथे, काय नाही.
स्पेस पण खूप आहे, मला तर काय अडचण नाही वाटणार.
पण पुशबॅक आहे, पुशबॅक नाही टाकायच्या आधी ना, इथे कसं नवीन घेणार आहे ना शेट, अच्छा नवीन घेणार मग टाकणार.
हे मस्त आहेत, पण चांगले आहेत एकदम.
पुशबॅक नाही पण चांगले सीट आहेत आणि पाठच्यांना पण काही त्रास मला वाटत नाही, कारण की स्पेस तर खूप आहे पाय टेकवायला.
पहिली गाडी म्हणून इकडे. हम्म.
हां, पाय पसरायला वगैरे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
तुला एक बाहेर पॅकेज आले ना गाडी आता डायरेक्ट बाबा शाळा कंपनी
कॅरियर पण मोठे आहेत, त्याला पण स्पीकर वगैरे सगळं आहे, लाईट्स वगैरे सगळं आहे, सगळं आहे, चांगलं आहे. चला, मस्त आहे बस. लवकर लवकर बुकिंगचं जरा बघा माणसांना, आपल्या चाकरमानी, एवढंच माझं सांगणं आहे.
इकडे पण बरे पण
हां, केबिन पण आहे बघा, इथे पण दोन पर्सन, क्लीनर ड्रायव्हर पकडून सगळे दोन पर्सन आरामात बसू शकतात.
तीन वर्ष शकतो तिकडे.
तीन काय तिघांसाठी.
हां हां, आणि कसं झोपू वाटायला झोपू शकतो इथे.
हां, चांगली आहे. हम्म, चांगली आहे, स्पेस पण खूप आहे मला वाटलं.
हम्म.
बघा, जुनी बस असली तरी पण कॅमेरा पण लावलेले आहे बघा. आणि शंकर जे मालक आहेत बसचे, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत बघा. मस्त सगळी सर्व्हिस आहे, त्याच्यामुळे बघा लवकर लवकर बुक करा. समोरून गायत्री बस अशी दिसते हे बघा, पहिली बस आहे सर्वात.
ही सगळ्यात पहिले
आणि ते आपण आता व्हिडिओ मगाशी दाखवली ती सेकंड बस होती नवीन करकरीत. तुम्ही आता बस ड्रायव्हर आहात ना इथे? मग ही कधी ही गाडी तुम्ही चालवता की दुसऱ्या गाड्या चालवता?
हम्म.
चालू आहे का?
हे कोणत्या पण गाडी चालवतो.
कोणती पण गाडी चालवता.
हां,
मग ते आता तुम्ही ह्या बसचं जास्त कोणाला माहिती आहे?
आम इथं
अं, तुम्हाला माहिती
त्यांना माहिती आहे ना.
आम्हाला माहिती.
आहे ना? मग एक वर्ष झाले या बसला.
हां, एक वर्ष झाले.
अच्छा. आणि ब दुसरी बस होती त्याला किती?
तू प्रत्येक उतर.
तिला पण एक वर्ष झाले.
एक वर्षच झालं. अच्छा.
दोन्ही सेम एकदाच घेतला आणि दोन्ही एकदाच नका चेशी टाकल्या.
मग आता हम्म. मग तेच तुमच्या आता ते मालक नाही म्हणून तुम्ही आता तुम्हाला मी विचारतो, बाकी काय नाही.
हम्म, हम्म.
तसं बोल व्हिडिओमध्ये की ते
हम्म.
हम्म.
ओनर आहेत, त्यांना अवेलेबल नाही त्यांच्या गाडीचे बसचे ड्रायव्हर,
ते पहिले काय शेट नका याच्या इकडे टाकणार होता, याला बिंदास घेऊन जा बोलला होता.
हम्म, हम्म. अच्छा.
हम्म, ती कसे अशा गाड्या
मग आता ही गाडी चालवणार आहेत गणपतीत, ती ड्रायव्हर कोण दुसरे असतील?
दुसऱ्याचा फिक्स.
दुसरे असणार ना?
हां, तो फिक्स राहणार.
हम्म.
पण ते जातात ना कोकणात वगैरे सगळीकडे.
हां, जातो तो बिंदास.
ते सगळे रस्ते माहिती आहेत ना त्यांना.
हां, सगळे रस्ते माहिती ना.
हम्म. नाही आपल्याला काय नाही, ते घाटाघाटाचे रस्ते आहेत आणि तुम्हाला माहिती आहे मुंबई गोवा हायवे कसा आहे तो, त्याच्यामुळे पब्लिकला तेच पाहिजे असतं की रस्ता कसा पण असला तरी ड्रायव्हर आपला चांगला असला पाहिजे.
हां हां हां, गावाला आमची भरपूर ठिकाणी. नाही, ड्रायव्हर चांगला आहे, दोन्ही गाड्या चांगल्या आहेत, तसं काय नाही.
हम्म. अच्छा, तुम्ही कुठचे वगैरे?
आम्ही नांदेडचे, यवतमाळ, आमच्या इकडचे सगळे.
नांदेडचे का? यवतमाळ. ओके.
ते संजय मोरे म्हणून ड्रायव्हर आहेत का?
हम्म.
Tempo traveller,
आता हे आहेत नितीश, राहुल टूर्स अँड ट्रॅव्हलचे मालक नितीश. तर ह्यांनी कॉन्टॅक्ट केला शंकर अण्णाला. तर ॲज it is हे Driver आहेत, तर ह्यांचं जे ही ही जी बस आहे ही त्यांचीच आहे.
Gayatri travels.
तर ह्यांनी कॉन्टॅक्ट केला की ह्याच्यासाठी केला की तुम्ही कशासाठी केला ते सांगा.
आपण पहिल्यांदाच गणपतीमध्ये कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी बस सेवा सुरू करत आहोत.
हम्म.
त्यासाठी आपण शंकरांना, गायत्री ट्रॅव्हल्सचे मालक यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की आपण सेवा देऊया आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी आपण आज बस बघायला आलेलो.
पण कधीपासून हे स्टार्ट करणार बसेस?
बस आता आपण ऑगस्टच्या बावीस तेवीस तारखेपासून स्टार्ट करणार आहे.
करतो दोन मिनटं थांब,
बावीस तेवीस तारखेपासून.
दोन मिनटं करतो,
ओके.
पहिलंच वर्ष आहे, तर चांगला रिस्पॉन्स आला तर आपण
दोन मिनटात करतो मग.
हम्म, बरोबर. तर आपण बस वाढवू शकतो.
बस वाढवू. हां, तर आता बस बघायला आलो होतो आज आपण.
बरोबर.
आणि ते आता ओनर तर नाही आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला जर ही बस तुम्हाला मी दाखवलीच आहे, तर तुम्ही बस आवडली असेल तर नक्की रिस्पॉन्स द्या आणि लवकरात लवकर तिकीट बुकिंग बुक करा.
हां, बुकिंग स्टार्ट करा. नंबर तर जयंत माझा मित्र देईलच तुम्हाला.
हां. हं, मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं लिहिलेले आहेत सगळे, तर त्यानुसार तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्याला पण करा, मला पण करा, दिसेल ते.
आणि हां हां आणि आता तर ओनर तर नाही आहेत, पण ते बसचे ड्रायव्हर आहेत, ते तुम्हाला पुढची माहिती देतील.
ओनर अवेलेबल नाही तर ॲज it is त्यांचे ड्रायव्हर आणि क्लीनर सगळे उभे आहेत.
तर तुम्ही आता बुकिंग स्टार्ट हो, हां, तुमचं नाव
नाव नाव
युवराज.
युवराज ना? तर ते बुकिंग आता जम समजा झाली, माणसं जमली, तरी गाड्या आता सुटताना इथूनच सुटणार.
नाही, ठाणा तीन हात नाका.
पण ते ठाण्याचं मेन कुठून लोकेशन ते सुटणार ते तीन हात नाका?
ठाण्यातून
ते मी सांगितलं, त्यांना नाही माहिती आहे.
ते आम्हाला माहिती आहे.
ठाणे तीन हात नाका आणि भांडूप पण.
हां, माहीत नाही. भांडूप, ओके. तीन हात नाका आणि भांडूप पंपिंग. मग तिकडून पुढून पुढून स्टॉप जे असतील ते तुम्ही घेत जा.
हां,
ॲज it is म्हणजे आता इथून निघतानाही ठाण्यातूनच निघणार आहे बस. हं? जाणार आपली लास्ट स्टॉप तुम्ही कुठे बोललात ते रत्नागिरी, कुडा.
कुडाळ,
हां, कुडा तर आहेच, पण दुसरी एक बस रत्नागिरी.
खेड चिपळूण रत्नागिरी कुडाळ.
हां, एक बस रत्नागिरीसाठी ठेवली आहे ना, की रत्नागिरी बंद जाईल.
हां, ते लास्ट स्टॉप कुडाळ असणार, ती कोणती पण बस जाईल.
हां, लास्ट स्टॉप कोणती पण बस जाईल. हां, ही जी बस जी तुम्हाला मी दाखवली पस्तीस सीटर आहे, नॉन ए सी. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की रिस्पॉन्स द्या. खाली कमेंट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जे नंबर, कॉन्टॅक्ट नंबर जे डिटेल्स दिलेली आहे त्या डिटेल्सवर कॉन्टॅक्ट करा आणि नक्की बुक करा. तर आता तर ते मेन जे बसचे मालक आहेत ते नाही भेटले, पण ॲज it is त्यांचे ड्रायव्हर बिवर सगळे जे आहेत ते भेटले आणि त्यांच्याकडून आपल्याला इन्फॉर्मेशन भेटली, चांगलं वाटलं, बरं वाटलं. तर असं आता बघा, आता तुम्हाला तुमच्यावर आहे, तुम्हाला जर कोणती कोणत्या बसची तिकीट भेटली, आता बी तिकीट भेटताना मुश्किलच आहे, कारण की एक महिना अगोदर बसचे बुकिंग चालू होतात आणि दोन महिन्या अगोदर ट्रेनचे बुकिंग. तर ट्रेनचे तर भेटणारच नाही मुळीच, कारण की ट्रेनचे तर सरळ सरळ तीस सेकंदात रिग्रेट होतात. तर बसचे एक वेळ भेटली तर पण भेटली तर भेटली, त्याची प्राईस पण जास्त असते. आता सीझनमध्ये बघायला गेला तर सतराशे अठराशे घेऊनच चला. तर ह्या बसचं त्यातल्या त्यात तुम्हाला लिमिटमध्ये प्राईज असेल ती रिजनेबलमध्ये एकदम त्याची प्राईज असणार एका सीटची. तर बघा त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळे रेट बीट दिलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही बुक करा. तुम्हाला वाटलं बुकिंग करा स्टार्ट. गाड्या काय दोन तीन दोन बस असतील ना? हां, म्हणजे आता याच्या आता म्हणजे गायत्रीचे दोनच असतील ना बस?
पहिली एक फुल झाली का दुसरी? हां.
तर दोन्ही नवीन बस आहेत, तुम्ही दोन्ही नवीन बस आहेत तर नक्की बुक करा आणि काय टेन्शन घेऊ नका. ड्रा ड्रायव्हर पण सेफ, आपले ड्रायव्हर पण चांगले आहेत, क्लीनर सगळे चांगले आहेत आपले. सेफ ड्रायव्हर होईल आणि सेफ सर्व्हिस आहे.
आणि तुमचं नाव काय?
विनोद.
विनोद. तुम्ही किती वर्षापासून चालवत आहे?
पाच वर्ष झाली.
पाच वर्ष चालवतात. आणि हे मुंबई गोवा, मुंबई नाशिक असू दे, मुंबई पुणे, सगळ्या लाईनला चालवतात. एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहेत, तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपला प्रवास तुमचा व्यवस्थित होऊन जाईल. आणि हे पण त्यांच्यासोबत सहकारी आहेत. तुमचं नाव?
युवराज.
युवराज. हे त्यांच्यासोबत असतात, याच गाडी याच बस चालवतात, तर हे पण एक्सपिरियन्स आहेत. ठीक आहे, तशा प्रकारे आपण.
तर मित्रांनो नक्की बघा, जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जे नवीन युजर्स असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ येत राहतील. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला मंडळी.